हॅलो, नमस्कार. Soniya's worldमध्ये मी सोनिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भाताची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होणारी आणि कोणीही बनवू शकणारी इतकी सोपी अशी नारळी भाताची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, नारळी भात बनवण्यासाठी इकडे मी एक वाटी बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जुना तांदूळ तुमच्याकडे असल्यास वापरू शकता. तर एक वाटी राईस आपण घेतलेला आहे आणि हा जो राईस आहे तो आपल्याला 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तांदूळ छान असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा 20 मिनिटं हे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. असं केल्यामुळे काय होते, आपला तांदूळ छान भिजला जातो आणि आपला जो राईस आहे तो छान असा मोकळा सडसडीत होतो. आणि जे काही आपण प्रमाण घेणार आहोत ते वाटीचं किंवा कपाचं एकाच कपाने किंवा वाटीने घ्यायचे आहे. इकडे मी वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवते. आता हा जो राईस आहे तो आपण कुकरमध्ये बनवत आहोत, झटपट असा तयार होतो. तर बघा, इकडे मी कुकर घेतलेला आहे. कुकर छान तापला की त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये 4 लवंगा घातलेल्या आहेत, 1 इंच इतका दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि 2 वेलची घातलेल्या आहेत, हिरव्या वेलची फोडून घालायच्या आहेत, त्याचा एक छान सुगंध येतो भाताला. आणि इकडे मी काजू आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत. 1 मिनिटभर आपल्याला हे छान असे खरपूस तुपावर परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये सुकामेवा घालू शकता. त्यानंतर हे जे तांदूळ भिजवलेले आहेत ते घालायचे आहे. तांदळामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, यामध्ये पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. आणि हे जे तांदूळ आहे ते आपल्याला ह्या काजू बदाम बरोबर तुपावर छान असं खमंग परतून घ्यायचे आहेत. तर अगदी 1 मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत तांदूळ. जास्त परतले तर ह्याचा तुकडा पडू शकतो, त्यामुळे अगदी मिनिटभरच हे परतायचे आहेत. आणि छान असं 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर मग ह्यामध्ये मी बघा इकडे ओलं खोबरं घेतलेलं आहे. 1 वाटी ओलं खोबरं मी इकडे घेतलेलं आहे. ते तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. मी विळीवर खवून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला तांदळासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे नारळाचं चव बरोबर मिक्स होईल ह्या तांदळासोबत. छान असं परतवून झाल्यानंतर मग आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. आता तुम्ही तांदूळ कुठला वापरताय त्यानुसार त्या पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर बघा, इकडे मी 2 वाटी पाणी घातल्यानंतर चिमूटभर मीठ ह्यामध्ये घातलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की त्या पदार्थाची लज्जत आणखी जास्त वाढते. नंतर आपल्याला जे तांदूळ आहे त्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. पाण्याला उकळी आली की ह्यामध्ये मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. इकडे मी ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी आवडत असेल तर कमी देखील करू शकता. ह्या गुळाला गोडवा जास्त आहे म्हणून इकडे मी पाऊण वाटीच गूळ वापरलेला आहे. आणि गूळ आपल्याला बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून पाण्यात लवकर तो विरघळला जातो. तर इकडे मी बारीक किसून घेतलेला होता आणि बघितला असेल तुम्ही तर 1 मिनिटामध्ये हा लगेच विरघळलेला आहे. छान असा गूळ विरघळल्यानंतर मग ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालायची आहे आणि हे छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्यावर झाकण लावून घेऊयात आणि मग झाकण लावल्यानंतर ह्याला मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये हा भात अगदी व्यवस्थित सडसडीत असा शिजला जातो आणि गॅसची फ्लेम हाय अजिबात करायची नाही, नाहीतर भात करपण्याची सुद्धा शक्यता असते. तर 1-2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण कुकर खोलून बघूयात. तुम्ही बघू शकता राईस आपला छान असा शिजलेला आहे आणि सुगंधही खूप छान येत होता राईसचा. तर अगदी मोकळा मोकळा असा हा राईस आपला शिजलेला आहे. झटपट असा 15 मिनिटात होणारा हा नारळी भात आहे. येणाऱ्या रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेला तुम्ही हा नारळी भात जरूर बनवा. तसं छान असा मोकळा आपला शिजलेला आहे हा नारळी भात. आता ह्यावर आपल्याला पुन्हा 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे नारळी भाताला चव आणखीनच वाढते. तर पुन्हा एकदा 2 चमचे तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि झटपट असा हा आपला नारळी भात तयार झालेला आहे. अगदी छान रेसिपी आहे, झटपट होणारी, अगदी कोणीही बनवू शकेल अशी ही नारळी भाताची रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. येणाऱ्या रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेला ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.